तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. काय झालंय माहिती आहे का? आज आलोय रानामध्ये केळीला खत सोडायसाठी. केळीची येण झाली बऱ्यापैकी, म्हणजे 70%च्या पुढे येण झाली, 80%. आणि विषय काय आहे, एक अशी येण झाली भरपूर, बाकीची काय चालू आहे. आलतो त्याचं कारण म्हणजे काय आहे, केळीला खत सोडतोय. काय इथं बॅलर लावलेला आहे, संपत झालं तर बरं झालं. 13-0 13-0-46 सोडतोय मित्रांनो. येण झाल्यामुळं वादी वगैरे चांगली बनते त्याने. तर मित्रांनो, असं खालनं एक बॅलरला टॅकान लावलंय आणि खत सोडायचं चालू आहे. केळीची आपल्या कंडिशन दाखवतो तुम्हाला. एक नंबर बाग आहे आपली मित्रांनो. माल एक्सपोर्टला जाण्यासाठी काय काय करावं लागतंय सगळं सविस्तर तुम्हाला सांगितलेलंच आहे मी किंवा सांगतोय. अशा प्रकारची आपली जी आहे ते माल आहे बागेमध्ये येण झालेली आहे. एक नंबर वादा, सुपर क्वालिटीचा माल जे आहे तो. तर मित्रांनो, असं बॅगमधला खत मी ह्याच्यात काढून आणलेला आहे. घरी काटा आहे त्यांनी काटा करून आणलेला आहे. तर आपल्याला ही बॅलरमध्ये ठीक आहे, हे असं काम केळीला खत सोडतोय. ठीक आहे, इथं बॅलर लावलेला आहे, संपत झालं तर बरं झालं. माल एक्सपोर्टला जाण्यासाठी काय काय करावं लागतंय सगळं सविस्तर तुम्हाला सांगितलेलंच आहे मी किंवा सांगतोय. अशा प्रकारची आपली जी आहे ते माल आहे बागेमध्ये येण झालेली आहे. एक नंबर वादा, सुपर क्वालिटीचा माल जे आहे तो आहे. झाडं बी बघू शकता तुम्ही, एकदम स्ट्रॉंग आहे ती. एकदम अशी बाग म्हणजे चांगली चांगल्या प्रकारे सांभाळलेली आहे. तर मित्रांनो, आपण एक्सपोर्ट क्वालिटी एक्सपोर्टला जातो माल आपला दरवर्षी. बाकी माझ्या तीन तीन वर्षापासून कंटिन्यू एक्सपोर्टला जातोय. आणि केळीचा एक्सपिरियन्स जर म्हणलं तर आपल्याला जवळपास मित्रांनो 2003 सालापासून आपल्या शेतामध्ये केळी असते. तर अशा प्रकारे बाग एकदम चांगल्या पद्धतीची सांभाळणे आणि माल एकदम टॉप क्वालिटीचा आणणे हेच आपलं मेन म्हणजे ध्येय. आणि तुम्ही बघू शकता तशा प्रकारे आपण केलेलं बी आहे नियोजन.
तर कशी वाटली तुम्हाला बाग आपली कमेंटमध्ये सांगा. चॅनलला सबस्क्राईब नसलं केलं तर करा. काय झालंय जरा कान्या आलं त्याच्यामुळं टकाल केलं, जास्त व्हिडिओ मी त्याच्यासाठी टाकत नाही. डोक्याची केस जरा कमी केली ती कान्या आल्यामुळं. आणि काय होतंय ती येड्यासारखं दिसतंय. फणी जास्त फण्या ठेवणं चुकीचे, वादी कमी होते राहते. त्या दिवशी गाड्यांनी एक फणी ह्याची कमी उडावली होती, बारीक दिसली म्हणून काढली तिला. तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये दोस्तांनो. का कशी वाटली तुम्हाला आपली बाग सांगा बरं, मस्त वाटली का नाही?